शिंदेंच्या बंडानंतर शिवसेना कुणाची हा तयार झालेला घटनात्मक पेच, घड्याळ अजितदादांचं की शरद पवारांचं याची न्यायालयीन प्रक्रिया या आणि अशा अनेक कायद्याच्या उघड गोष्टी जेव्हा समोर येतात तेव्हा मराठी मीडियामध्ये एका नावाची हमखास चर्चा होते, ती म्हणजे ॲडव्होकेट Ujjwal Nikam. सुप्रीम कोर्टात घटनापीठासमोर नेमकं काय झालं याची साध्या सोप्या भाषेतील फोड Ujjwal Nikam करतात. पण एवढीच काही त्यांची मर्यादित ओळख नाही. विशेष सरकारी वकील म्हणून काम करताना त्यांनी mumbai बॉम्बस्फोट खटला, गुलशन कुमार मर्डर केस, 2008चा mumbai हल्ला ते खैरलांजी आणि कोपर्डीसारखे अत्यंत संवेदनशील खटले हाताळल्याने महाराष्ट्रात त्यांच्या नावाची एक क्रेज आहे. हे आता सांगण्याचं कारण म्हणजे मुंबईतील अत्यंत प्रतिष्ठेची समजल्या जाणाऱ्या उत्तर मध्य मुंबई लोकसभेची भाजपची खासदारकी Ujjwal Nikam यांना देण्यात आली आहे. अनेक दिवसांपासून गुलदस्त्यात असणाऱ्या या जागेवर आता Varsha Gaikwad विरुद्ध Ujjwal Nikam असा सामना रंगणार आहे. पण कायद्याच्या चौकटीत राहून काम करणाऱ्या आणि प्रसिद्धीच्या टोकापर्यंत पोहोचलेल्या निकमांना राजकारणात येण्याची गरज का भासू लागली? विशेष सरकारी वकील ते राजकारणी हा त्यांचा प्रवास नेमका कसा राहिलाय? महाराष्ट्रातील अत्यंत संवेदनशील खटले उज्ज्वल निकमच हाताळताना का दिसतात? Ujjwal Nikam यांच्या याच लीगल आणि पॉलिटिकल करिअरचा घेतलेला हा A to Z आढावा. नमस्कार, मी अदिती, हॅलो महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेच करा. भाजपने उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून प्रख्यात कायदेपंडित Ujjwal Nikam यांना उमेदवारी देऊ केली आहे. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून या मतदारसंघात कोण उमेदवार असणार ही चर्चा आता संपुष्टात आली आहे. उत्तर मध्यमधील विद्यमान खासदार आणि 2 वेळा निवडणूक लढवणाऱ्या पूनम महाजन यांचा पत्ता अखेर कापण्यात आलाय. 1993चा mumbai बॉम्बस्फोट खटला, मुंबईवरील अतिरेकी हल्ला यासह अनेक महत्त्वाच्या खटल्यांमध्ये अतिरेक्यांना फाशी किंवा जन्मठेपेची शिक्षा होण्यासाठी निकम यांनी राज्य सरकारची यशस्वीपणे बाजू मांडली. तर खैरलांजी, सोनई येथील दलितांवर अत्याचाराच्या घटनांमध्ये आरोपींना कठोर शासन घडवण्यासाठी निकम यांनी मोलाची कामगिरी बजावली होती. ही सर्व पार्श्वभूमी पाहता निकम यांना उमेदवारी जाहीर करणं भाजपसाठी प्लस पॉईंट ठरणारी आहे. दोनच दिवसांआधी काँग्रेसकडून Varsha Gaikwad यांचं उत्तर मध्यसाठी नाव डिक्लेअर करण्यात आल्यानंतर आता इथे निकम विरुद्ध गायकवाड असा अटीतटीचा सामना पाहायला मिळेल. पण हे सगळं समजून घेण्याआधी कायद्याच्या क्षेत्रातला बाप माणूस राजकारणाच्या मैदानात येण्यामागचं कारण काय आणि त्यांचा हा लीगल टू पॉलिटिकल असा इंटरेस्टिंग प्रवास कसा राहिलाय ते थोडं समजून घेऊ. कोण आहेत Ujjwal Nikam? Ujjwal Nikam हे मूळचे उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यातील. त्यांनी LLBचं शिक्षण जळगावातच पूर्ण केलंय. जळगाव जिल्हा न्यायालयात त्यांनी वकील म्हणून कारकीर्द सुरू केली. पुढे याच कोर्टात सरकारी वकील म्हणूनही काम पाहिलं. सरकारी वकील म्हणून जे काही खटले लढावे लागतात ते लढणं हे काम त्यांचं सुरू होतं.
पण या सगळ्यात विशेष असं नक्कीच काही नव्हतं. त्यांनी करिअरच्या सुरुवातीला हाताळलेला अत्यंत संवेदनशील खटला म्हणजे अंबरनाथमधील बॉम्बस्फोटचा. पण त्यांच्या कारकिर्दीला खऱ्या अर्थाने कलाटणी मिळाली ते 1993च्या मुंबई बॉम्बस्फोटमुळे. या खटल्यामुळेच Ujjwal Nikam यांचा जळगाव ते mumbai असा प्रवास सुरू झाला. मुंबई बॉम्बस्फोट खटल्यात निकम वन मॅन आर्मी होते. संपूर्ण खटला त्यांनीच चालवला. सीबीआयचे वकील फक्त काही गडबड होणार नाही हे पाहण्यासाठी कोर्टात येत. Ujjwal Nikam यांनी पहिल्यांदा महाराष्ट्र सरकारचे आणि त्यानंतर सीबीआयचे वकील म्हणूनही काम केलं होतं. 1993 साली सुरू झालेला मुंबई बॉम्बस्फोट खटला 14 वर्षांनंतर 2007 मध्ये संपला. सुरक्षेच्या दृष्टीने या खटल्याच्या सुनावणीसाठी मुंबईतील आर्थर रोड तुरुंग परिसरात कोर्ट बनवण्यात आलं. 1993 बॉम्बस्फोट खटल्याने Ujjwal Nikam खऱ्या अर्थाने प्रकाश झोतात आले. मुंबई बॉम्बस्फोट खटल्यात 123 आरोपींपैकी 100 आरोपी दोषी आढळले, तर 12 दोषींना विशेष डाटा कोर्टाने फाशीची शिक्षा ठोठावली. Ujjwal Nikam यांच्यावर हल्ला होण्याची भीती असल्याने सरकारकडून Z+ सुरक्षा देण्यात आली. आर्थर रोड तुरुंगात बनवण्यात आलेल्या कोर्टात येण्यासाठी निकम यांना बुलेटप्रूफ गाडी देण्यात आली होती. थोडक्यात काय, मुंबई बॉम्बस्फोट खटला यामुळे Ujjwal Nikam या नावाला खऱ्या अर्थानं फेस व्हॅल्यू मिळाली. Ujjwal Nikam यांच्या कामाची पद्धतही तितकीच हटके असल्याचं दिसतं. कोर्टात आक्रमकपणे आपली बाजू मांडताना ते बचाव पक्षाला वरचढ होऊन देत नाहीत. खटल्यामध्ये ते आपला जीव ओतून देतात. कायद्याची चांगली जाण आणि प्रत्येक केसचा सखोल अभ्यास ते करत असल्यानं 99% खटले त्यांनी जिंकले आहेत. 1993 मुंबई बॉम्बस्फोट खटला, गुलशन कुमार मर्डर केस, खैरलांजी हत्याकांड, अंजनाबाई गावित हत्याकांड, पोलीस कर्मचारी सुनील मोरे बलात्कार प्रकरण, 2008 मुंबई हल्ला, शक्ती मिल बलात्कार केस, प्रवीण महाजन खटला, कोपर्डी बलात्कार आणि हत्या अशा अनेक हाय प्रोफाईल खटले लढवणाऱ्या याच निकमांना 2016 मध्ये पद्मश्री पुरस्काराने गौरवण्यात आले. यावरून त्यांचं काम अनेक अर्थानं किती महत्त्वाचं आहे याची तोंड ओळख मिळते. पण Ujjwal Nikam कायम प्रसिद्धीच्या झोतात राहण्याचा प्रयत्न करतात अशी टीका त्यांच्यावर आजही होत असते. महाराष्ट्रातील हाय प्रोफाईल खटल्यांच्या सुनावणीसाठी Ujjwal Nikam महिन्यातील 20 दिवस मुंबईत मुक्कामी असायचे. दक्षिण मुंबईतील CST स्टेशनजवळचं रेसिडेन्सी हॉटेल त्यांचं मुंबईतील घर होतं. या हॉटेलमध्ये एक रूम कायम बुक असायची. त्यांच्या राहण्याचा सर्व खर्च सरकारकडून केला जात होता. मोठ्या खटल्याची सुनावणी किंवा निकालाच्या दिवशी रेसिडेन्सी हॉटेल बाहेर मीडियाच्या ओबी व्हॅन आणि पत्रकारांचा गराडा असायचा. निकम प्रत्येक टीव्ही चॅनलला मुलाखत देत असत, त्यामुळे कायम प्रसिद्धीत राहण्यासाठी ते मीडियाशी बोलतात असा एकूणच टीका करणाऱ्यांचा सूर असायचा. पण यामागचा मुख्य हेतू केस लोकांना नीट समजावी हाच असल्याचं निकम यांचं म्हणणं असतं. हे झालं त्यांच्या वकील क्षेत्राविषयी. पण सरकारी वकील असल्यामुळे Ujjwal Nikam यांचे अनेक सरकारांसोबत उठबस असायची. शिवसेना आणि राष्ट्रवादी या अलीकडच्या प्रकरणात उज्ज्वल निकमांनी घेतलेला इंटरेस्ट पाहता ते राजकारणाला सिरियसली पाहतायत का अशीही शंका होती. 2019 मध्येच ते लोकसभा लढवणार याची कुणकुण लागली होती, पण तेव्हा त्यांची राजकारणातील एंट्री लांबणीवर पडली. मात्र जेव्हा 2024च्या लोकसभेसाठी उमेदवारांची शोधाशोध झाली तेव्हा जळगावच्या म्हणजेच Ujjwal Nikam यांच्या कर्मभूमीतून भाजप त्यांना तिकीट देईल याची बरीच चर्चा होती.
पण त्या जागेवर भाजपने दुसरा भिडू मैदानात उतरवला. त्यामुळे निकमांच्या राजकीय महत्वाकांक्षांचे पंख छाटले जाणार का असं वाटत असताना ज्या उत्तर मध्य मुंबईच्या जागेचा तिढा बरेच दिवस कायम होता तिथून अखेर निकमांना भाजपकडून उमेदवारी जाहीर झाली. जेव्हा हा निर्णय झाला तेव्हा आपला पुढचा राजकीय प्रवास कसा असेल हेच निकमांनी सांगून टाकलंय. भारतीय जनता पक्षाने मोठी जबाबदारी माझ्यावर टाकली. राजकारण हे तसं नवीनच क्षेत्र मला आहे, पण माझा प्रामाणिक प्रयत्न जे कोणी देशद्रोह करतील त्यांच्या विरोधात कायद्याची कठोर अंमलबजावणी व सामान्य गरीब माणसाला न्याय कसा मिळेल हे पाहणं असेल. Varsha Gaikwad या महाविकास आघाडीच्या उमेदवार आहेत. त्यांना राजकीय अनुभव आहे, मात्र मी मुंबईत अनेक खटले चालवले, मुंबापुरी वाचवण्याचे कामही केले, त्यामुळे कुठलेही आव्हान पेलण्यास मी सक्षम आहे. लहानपणापासूनच अभ्यासू वृत्ती जोपासली आहे. मुंबईत काय अडचणी आहेत त्या समजून घेऊन लोकसभेत मांडेल असं म्हणून Ujjwal Nikam यांनी कोर्टातला आपला झंझावात निवडून आल्यास लोकसभेतही तसाच जिवंत राहील असं आश्वासन निकमांनी दिलंय. गेल्या 2 टर्म या जागेवरून होणारी प्रिया दत्त विरुद्ध पूनम महाजन या पारंपरिक लढतीपेक्षा यंदा मात्र उत्तर मध्य मुंबईमधून दोन्ही पक्षांकडून नवीन चेहरे देण्यात आलेत. त्यामुळे अत्यंत संमिश्र असणाऱ्या उत्तर मध्य mumbailoksabha मतदारसंघाचा यंदाचा खासदार कोण? कायद्याच्या क्षेत्रातील व्यक्तीला राजकारणात आणण्याची भाजपने खेळलेल्या खेळीवर तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.